sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
संगमनेर फेस्टिवलच्या 17व्या वर्षीच्या या कार्यक्रमामध्ये गणेशाची आरतीसाठी संगमनेरचे लोकप्रतिनिधी शिवसेनेचे आमदार अमोल खताळ सहभागी झाले होते. या कार्यक्रमात एका माथेफिरूने त्याच्यावर हल्ला केला. ही घटना केवळ आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावरचा हल्ला नाही, तर ती लोकशाहीवरचा उघड उघड प्रहार आहे. जनतेसाठी रात्रंदिवस धडपडणाऱ्या, गावोगाव फिरून विकास कामे करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर अशा प्रकारचे हल्ले होणे ही केवळ लाजिरवाणी बाब नाही, तर समाजाच्या मानसिकतेवरच प्रश्नचिन्ह आहे. लोकप्रतिनिधीवर हात उगारला म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर नाही, तर मतदारांच्या निवडीवर, त्यांच्या विश्वासावर आणि लोकशाहीच्या पायावर हात उगारतो आहोत. आज आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावर हल्ला झाला, उद्या कोणावर होईल सांगता येत नाही. जर आपण आज शांत राहिलो तर हिंसाचाराचं विष राजकारणात आणि समाजात अजून खोलवर पसरत जाईल. म्हणूनच हिंसाचाराला नाही तर संवादालाच होकार हा संदेश प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचला पाहिजे, असे मत यावेळी रवींद्र बापू देशमुख यांनी मांडले. लोकशाहीत विचार मांडण्यासाठी मंच आहेत, तक्रारी मांडण्यासाठी दारे खुली आहेत, पण संवादाऐवजी हिंसाचाराचा मार्ग स्वीकारणे हा सभ्य समाजाचा चेहरा विद्रूप करणारा प्रकार आहे. हल्लेखोर कोण, त्यामागची मानसिकता काय, हे पोलीस तपासातून समोर येईलच. पण अशा कृत्यांचा सार्वजनिक निषेध होणे ही आजची काळाची गरज असत. याचे संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीचे माजी उपाध्यक्ष रवींद्र बापू देशमुख यांनी संगमनेर अपडेटशी फोनवर बोलताना सांगितले.